नमस्कार, आज तुम्हाला मी malida दाखवणार आहे. malida हा लहान मुलांना माहितीच नाही आहे हा कसा प्रकार आहे ते. हल्लीच्या मुलांना बर्गर, पिझ्झा हा प्रकार माहिती आहे, malida माहिती नाही. malida म्हटल्यानंतर एक वेगळा प्रकार मुलांना पण वाटतो, पण आज त्यासाठी खास तुम्हाला मी लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांनाही चालू शकतो असं मी आज तुम्हाला malida दाखवणार आहे. ह्या सकाळी केलेल्या मी चपात्या आहे, चांगल्या खमंग भाजून घेतल्यात मी. तूप आणि गूळ हे प्रथम आपण चपातीचे असे तुकडे करून घेऊया. हे तीन चपात्या मी बारीक करून घेतल्या आणि त्यासाठी लागणारा अर्धे वाटी गूळ. तुम्हाला जर मुलांना जर गोड जास्त आवडत असेल थोडंसं गूळ जास्त घातला तरी चालेल. पूर्वी बायका हाताने असे बारीक करायचे, पण आता कसं थोडंसं मुलांना बारीक केलेलंच आवडतं. अशी चपाती वगैरे दिसले की मुलं खाणार नाहीत, त्यामुळे मी मिक्सरमधून हे बारीक करून दाखवणार आहे तुम्हाला. हे हाताने काही बारीक होणार नाही, असं बारीक करून घेतलंय मी. असं सगळं बारीक करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आपण हा अर्धे वाटी गूळ टाकणार आहे. हे खायला खूप टेस्टी लागतं आणि मुलांना पण आवडेल हे. त्याच्यामध्ये आपण एक चार ते पाच चमचे तूप टाकूया. लागलं तर परत अजून टाकता येईल आपण ज्यावेळेस लाडू बांधतो त्यावेळेस. हातानेच हे घ्यायचं मिसळून आणि परत मिक्सरमधून काढणार आहे मी. हे चांगलं मिक्स झालं आहे. आपण एकदा अजून मिक्सरमधून काढणार आहोत. हे गुळाचे गुठळ्या राहिलेल्या आहेत, त्यासाठी मी मिक्सरमधून काढून घेणार आहे.
हे सगळं एकसारखं तयार करून घेतलं मी. हे चालेल तयार आपलं. ह्याला काय तुपाची परत गरज लागणार नाही. जर वाटलंच तुम्हाला तर थोडंसं एखाद एक दोन चमचे टाकू शकता वरती, पण ह्याला नाही गरज लागणार. मी आता एक लाडू बांधून दाखवते तुम्हाला. मुलांच्या टिफिनला जरी तुम्ही एक आवडीने दिले तरीसुद्धा मुलं आवडीने डब्यामध्ये नेतील. हे लाडू एक दोन ते तीन दिवस टिकतात. हे आपले malidyache ladoo तयार झालेत. ह्याला पोळीचे लाडूसुद्धा म्हणतात.